मी म्हटलं लवकर आमच्या मेहरूणला या, जळगावला चला आणि जळगावकरांना काहीतरी या संदर्भामध्ये माहिती द्या, त्यांना या सगळा आनंद लुटू द्या. आणि म्हणून मी 3च दिवसामध्ये सगळी तयारी केली आणि आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असा वॉटर स्पोर्ट्स हा खेळ पाण्यामधला या ठिकाणी बघितलेला आहे. अनेक वेगवेगळे इव्हेंट आहेत. मला वाटतं आता ऊन आहे म्हणून गर्दी पण नाही आणि फार प्रसिद्धी झालेली नाही, पण 3 दिवस मला वाटतं इथे यात्रा भरेल अशा पद्धतीने आपण असे सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलं. त्याबद्दल सुरेश साहेब, मी आपल्या सगळ्या टीमचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. मेहरूण तलाव हा जळगावचं खरं म्हणजे एक आकर्षण आहे, पण एवढा मोठा तलाव असूनही तिथे आजूबाजूला बसायला फिरायला वगैरे कुठली जागा नाहीये. मी 6 महिन्यापूर्वीच ठरवलं, त्याचा सगळा सर्वे केला आणि त्या बाजूला एक सुंदरशी चौपाटी 20 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत आणि त्या 20 कोटी रुपये खर्च करून आपण चौपाटीच या ठिकाणी उभी करतो आहोत. मला वाटतं अशोक भाऊ जैन आहेत, राजू मामा यांचा आग्रह होता. या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सगळं काम ठरलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर ठरलेला आहे, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल आणि जळगावकरांना फिरण्यासाठी अतिशय आपली एक हक्काची जागा त्या ठिकाणी आता तयार होणार आहे. पण आज हा खेळ बघितल्यानंतर या ठिकाणी मला असं वाटलं की खरंच एवढं मोठं पाणी आपल्याकडे आहे, तलाव आपल्याकडे आहे आणि सगळं उपलब्ध असताना या ठिकाणी आपण का कायमस्वरूपी अशी व्यवस्था करू नये. आणि म्हणून मी आज ठरवलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, मुंबईला तात्काळ सेक्रेटरींना फोन केलाय की 15 ते 20 कोटी रुपये आपण इथे जेवढे इव्हेंट आहेत ते जर आपण बघितले तर एक 10, 12, 15 कोटी रुपयामध्ये ते सगळे इव्हेंट आहेत. जेटीला 4 कोटी रुपये लागतील आणि बाकी 10 कोटी रुपयामध्ये सगळ्या जेवढ्या या ठिकाणी छोट्या मोठ्या बोट आहेत, स्पीड बोट आहेत, त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि म्हणून मी सांगितलं की 15 कोटी रुपये आजच्या आज या ठिकाणी मंजूर करा. ते मी मंजूर केलेले आहेत. हे खातं माझ्याकडेच आहे, पर्यटन खातं, आणि त्यातून आता आपण कायमस्वरूपी जळगावकरांना आता ही व्यवस्था तयार करून देणार आहोत. लागेल 2-3 महिने लागतील, अजून 2-3 महिने लागतील, पण मला असं वाटतं की या 8 दिवसामध्ये टेंडर प्रोसेस आपण संपवून टाकू, काम कोणाला तरी देऊन टाकू आणि महिनाभरामध्ये, 1.5 महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हा खेळ या ठिकाणी सुरू दिसेल. मला वाटतं जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. आणि मग पर्यटनाच्या माध्यमातून मी आधी सांगितलं की पर्यटन हे खरं म्हणजे रोजगार देणारं एक साधन आहे. आर्थिक उन्नती त्याबरोबर होतेच, पण त्याबरोबरच एक मोठा रोजगार. आता आपण या ठिकाणी बघितलं असेल तर इथे म्हणजे 50 जणांना रोजगार मिळतो यातून, या खेळामधून 50 जणांना कायमस्वरूपी रोजगार त्या ठिकाणी मिळतो. मग यातून मग अजून येणारे असतात, पार्किंगची व्यवस्था होते, तिथे पार्किंगवाल्याचं काहीतरी चालतं, हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, चणेवाला आहे, फुटाणेवाला आहे, अशी जर संख्या केली तर मग ती शेकड्यामध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतं की हे पर्यटन हा उद्योग म्हणून आपण बघितला पाहिजे, रोजगाराचं साधन देणारा हा एक माध्यम आहे असं आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही खूप चालना, मला एकच वर्ष झालं या खात्यामध्ये घेऊन, पण 2-3 दिवसामध्ये सिंधुदुर्गला आम्ही hotel Taj 5 star hotel आहे, 121 120 एकरमध्ये आम्ही त्याची सुरुवात करतो आहोत. त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये स्कुबा डायव्हिंग त्या ठिकाणी नेव्हीकडून आम्ही एक मोठी तऱ्हेची शिप आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यावर प्रक्रिया करून आम्ही ते पाण्यामध्ये सोडणार, खोल पाण्यामध्ये, आणि त्यानंतर मग तिथे स्कुबा डायव्हिंग करून सगळे पर्यटक जे आहेत ते खाली जाऊन त्या ठिकाणी बघतील. त्याच्यावर अशी ट्रीटमेंट केली जाते की त्याच्यामध्ये सगळे मासे, सगळे वन्य प्राणी, जे समुद्र प्राणी जे असतात ते त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि ते बघण्याची एक चांगली संधी पर्यटकांना त्या ठिकाणी मिळते. आणि खाली पाण्याखाली जाऊन जसं आपण जमिनीवर वावरतो तसं खाली जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा हा आनंद लुटू शकतो. म्हणून स्कुबा डायव्हिंग त्या ठिकाणी आपण सुरू करतो आहोत. फोमेंटो म्हणून एक 5 स्टार हॉटेल गेल्या 30 वर्षापासून अडचणीमध्ये होतं, त्याला पूर्ण परवानगी आपण दिल्या. त्याची सुरुवात आपण त्या ठिकाणी आता केलेली आहे. 2-3 दिवसामध्ये त्याचं उद्घाटन आमच्या हातून त्या ठिकाणी आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे त्या ठिकाणी येणार आहेत. हॉटेल ताजचं पायाभरणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करतोय. 30-30 वर्षापासून हे प्रकल्प रखडलेले होते. आता आम्ही खूप मागे लागून मेहनत करून या 4-6 महिन्यामध्येच त्यांना या ठिकाणी परवानग्या दिलेल्या आहेत. महाराष्ट्र तसा टुरिझमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा प्रदेश आहे. इथे सगळं काही आहे. इथे लेण्या आहेत, इथे प्राचीन मंदिरं आहेत, इथे अभयारण्य आहेत, इथे थंड हवेची ठिकाणं आहेत, इथे लेणे आहेत, इथे सगळं काही आहे. वॉटर बॉडीज या ठिकाणी आहेत, अजिंठा एलोरासारखे ठिकाणं जे प्रसिद्ध या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटनाला जर आपण थोडी चालना दिली तर यातून खूप चांगला रोजगारही निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आमचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे. गोव्यासारखं छोटंसं राज्य आहे, सिंधुदुर्गपेक्षाही त्याचा समुद्रकिनारा छोटा आहे. आपल्याला 750 किलोमीटरचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला आहे, पण दुर्दैवाने आमच्याकडे आजपर्यंत कोकणामध्ये समुद्रकिनाऱ्यावर एकही 5 स्टार हॉटेल नव्हतं, एकही नव्हतं. आता त्याची सुरुवात आम्ही केली. फोमेंटो तर सुरू होते उद्या परवा, ताज हॉटेलची सुरुवात त्या ठिकाणी होते. गोव्यासारख्या राज्यामध्ये 27 5 स्टार हॉटेल आहेत आणि आमच्याकडे एक सुद्धा नाही, त्यांच्यापेक्षा मोठा आमचा प्रदेश असल्यामुळे, म्हणजे असल्यावर सुद्धा आमचा जो समुद्रकिनारा आहे तो त्याच्यापेक्षा मोठा असल्यावर सुद्धा एकही 5 स्टार हॉटेल नाही. त्यामुळे पर्यटक यायला नाराज असतात आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींना आता चालना दिलेली आहे. आणि या माध्यमातून आज मी या ठिकाणी घोषित करतो पुन्हा की मेहरूणसाठी आता 15 कोटी रुपये या जलतरण सगळ्या खेळांसाठी आपण या ठिकाणी दिलेले आहेत, वॉटर स्पोर्ट्ससाठी आपण या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर चौपाटी जी आहे तिला 20 कोटी या ठिकाणी रुपये दिलेले आहेत. मला वाटतं इथे 6 महिन्यामध्ये जळगावकरांना फिरण्यासाठी, विरंगुळ्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत. पुन्हा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आलात. मला याला खूप उशीर झाला
ओडिसी, डेक्कन ओडिसी मंजुरी दिली परवा नवीन ट्रेन.
नवीन ट्रेनला. आता आपण डेक्कन ओडिसी जी आमची ट्रेन आहे, अतिशय सुंदर अशी ट्रेन, म्हणजे आशिया खंडातली सुंदर ट्रेन तिला म्हणावी लागेल. तिच्यामध्ये सगळं राहण्याची व्यवस्था, सगळं निवासाची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, त्याच्यामध्ये लायब्ररी आहे, ई लायब्ररी आहे, सगळ्या खेळ स्पोर्ट्स आहेत. अशी जी ट्रेन आहे त्याच्यामध्ये फॉरेनर खूप त्या ठिकाणी प्रवास करत असतात. ही ट्रेन आहे. आता हिचा कार्यक्रम मला वाटतं 25 27 28ला संपतो, 27ला संपतो आहे. आणि त्यामुळे आम्ही नवीन ट्रेनला आता मंजुरी दिली आहे. ती अतिशय 7 स्टार असेल, अतिशय आपण एखाद्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये आहोत की काय, आणि त्या ट्रेनमध्ये झोपायचं, ते जायचं, जिथे ती गाडी थांबेल तिथून पर्यटन करून यायचं, परत संध्याकाळी त्याच ट्रेनमध्ये झोपायचं, म्हणजे हॉटेलला जायची तुम्हाला गरज नाही. अतिशय सुंदर असे शेफ त्या ठिकाणी, जेवणाची व्यवस्था खूप चांगली आहे, पॅन्ट्री सुंदर आहे, 24 तास सगळी सेवा त्या हॉटेलमध्ये, ट्रेनमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि तिची सुरुवात आता आम्ही पुन्हा नवीन बांधणीची त्याला मंजुरी देऊन या ठिकाणी केलेली आहे. पण म्हणून टुरिझम डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे राज्य देशामध्ये सगळ्यात अग्रेसर कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आम्ही नवीन टुरिझम पॉलिसी, पर्यटन पॉलिसी आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी आणलेली आहे. मला वाटतं ती देशातली सगळ्यात उत्तम अशी पॉलिसी आहे, सर्वोत्तम पॉलिसी आहे. सगळ्या राज्यांचा विचार करून, म्हणजे जे अतिशय अग्रेसर आहे टुरिझममध्ये, मग केरळसारखं असेल, उत्तराखंड असेल, आता राजस्थान, गुजरात यांनी काय काय केलेलं आहे त्यांचा सगळा अभ्यास करून त्याच्याही पुढे आपल्याला गुंतवणूकदारांना काय देता येईल त्या संदर्भात विचार करून आम्ही पॉलिसी तयार केलेली आहे. आणि या पॉलिसीच्यामुळे आज अनेक उद्योजक, अनेक गुंतवणूकदार आमच्याकडे आता विचारायला आलेले आहेत की आम्हाला हॉटेल सुरू करायचे आहेत, आम्हाला 5 स्टार हॉटेल सुरू करायचे आहेत, आम्हाला रिसॉर्ट या ठिकाणी घ्यायचं आहे. आमच्या ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टी होत्या त्या आम्ही आता विकसकांना विकास करण्यासाठी त्या ठिकाणी देतो, डेव्हलप करण्यासाठी देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या निमित्ताने अतिशय एक चांगली चालना या पर्यटन खात्याला मिळेल. आई या योजनेच्या माध्यमातून आम्ही महिलांचं सबलीकरण, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अतिशय एक चांगला निर्णय शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यातून महिलांना कर्ज द्यायचं, त्यांनीच ठिकठिकाणी अशा पर्यटन स्थळी आपले छोटे मोठे घरं बांधायचे, छोटे मोठे रेस्टॉरंट सारखे त्या ठिकाणी घरं बांधायचे आणि पर्यटकांना त्या ठिकाणी निवाऱ्यासाठी, जेवणासाठी व्यवस्था करायची, त्याची नोंद आमच्याकडे या ठिकाणी राहील. पर्यटकांना आम्ही त्या ठिकाणी सुचवतो की तुम्ही इथे जा. अशा दृष्टीने महिलांना सुद्धा एक चांगला पर्यटनामध्ये त्यांचा सहभाग या दृष्टीने नोंदवता येणार आहे. परंतु अशा अनेक योजना आहेत. पंतप्रधान मोदीजींचं खूप स्वप्न आहे की हा देश पर्यटन दृष्टीने हा अग्रेसर असला पाहिजे, पुढे असला पाहिजे. जगामध्ये अनेक देश असे आहेत की ते फक्त पर्यटनावर चालतात, त्यांची सगळी आर्थिक जी घडी आहे ती पर्यटनावर अवलंबून आहे. आणि म्हणून आपण आपल्याकडे सगळी सुबत्ता असताना, सगळा निसर्ग असताना आपण मागे का? आणि म्हणून मला असं वाटतं की त्यात आपण आता येणाऱ्या काही वर्षामध्ये मागे राहणार नाही. त्या दृष्टीने आमची पावलं पुढे चाललेली आहेत. आज आपण इतका वेळपर्यंत या ठिकाणी थांबलात, मला याला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. 3 दिवस जळगावकरांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटावा, या ठिकाणी यावं. मला वाटतं एखाद 2 दिवस आपल्याला जर गर्दी बघून लांबवता आले तर आपण निश्चित त्याचाही विचार करू. मला अनेक जण सांगितले की 3 दिवसात होणार नाही, आता पहिला दिवस झाला, पण मला वाटतं आपण 5 दिवस, अजून 2 दिवस वाढवून घेऊ. गर्दी प्रतिसाद बघून त्या ठिकाणी आपण 2 दिवस वाढवून घेऊ, परंतु कायमस्वरूपी आपल्याला ही व्यवस्था मेहरूणमध्ये या ठिकाणी करायची आहे, ते पुन्हा मी या ठिकाणी घोषित करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.